नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शासनाच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयाची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शाळेपासून पाच किलोमीटर लांब राहता? मिळणार सहा हजार रुपयांची थेट मदत, राज्य सरकारचा निर्णय. महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक पालकासाठी आणि विद्यार्थ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही किंवा तुमची मुलं सरकारी शाळेपासून पाच किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त अंतरावर राहत असाल, तर राज्य सरकारने तुमच्यासाठी एक खास योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची थेट आर्थिक मदत मिळणार आहे. होय, तुम्ही बरोबर वाचलं. ही आहे गव्हर्नमेंट स्कीम, ज्यामुळे शिक्षणाचा प्रवास आता थोडा सोपा होणार आहे. चला तर मग या योजनेबद्दल सविस्तर जाणून घेऊया आणि पाहूया ही फायनान्शियल असिस्टन्स तुम्हाला कशी मिळू शकते. ही योजना नेमकी आहे तरी काय? महाराष्ट्र सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. ज्या विद्यार्थ्यांचं घर सरकारी शाळेपासून पाच किलोमीटर किंवा त्याहून अधिक अंतरावर आहे, त्यांना दरवर्षी सहा हजार रुपये ट्रॅव्हल अलाउन्स म्हणून दिले जाणार आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश आहे विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या प्रवासातील अडचणी कमी करणं. ग्रामीण भागात अनेक मुलांना शाळेत जाण्यासाठी लांबचा प्रवास करावा लागतो, कधी पायी, कधी सायकलने, तर कधी खराब रस्त्यांवरून बसमधून. अशा परिस्थितीत ही आर्थिक मदत मुलांना आणि त्यांच्या पालकांना नक्कीच दिलासा देईल. ही योजना विशेषतः सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी आहे. यामुळे ग्रामीण आणि दुर्गम भागातील मुलांना शिक्षण घेणं सोपं होईल आणि त्यांचा ड्रॉपआउट रेट कमी होण्यास मदत होईल. सरकारचा हा निर्णय खरंच कौतुकास्पद आहे, कारण शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे आणि त्यासाठी कोणतीही अडचण यायला नको. कोणाला मिळणार ही मदत? ही योजना सर्वांसाठी नाहीये, त्यामुळे कोण पात्र आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. खाली काही महत्त्वाच्या पात्रता अटी दिल्या आहेत. विद्यार्थी सरकारी शाळेत शिकत असावा. ही योजना फक्त सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी आहे. खाजगी शाळांमधील विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार नाही. घर शाळेपासून पाच किलोमीटर किंवा जास्त अंतरावर असावं. तुमचं घर शाळेपासून किमान पाच किलोमीटर लांब असणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचा रहिवासी विद्यार्थी आणि त्याचे पालक हे महाराष्ट्राचे कायमस्वरूपी रहिवासी असावेत. बँक खातं असावं. ही रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटीद्वारे थेट विद्यार्थ्याच्या किंवा पालकांच्या बँक खात्यात जमा होईल, त्यामुळे सक्रिय बँक खातं असणं आवश्यक आहे. या अटी पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना ही रक्कम दरवर्षी मिळेल. विशेष म्हणजे ही रक्कम प्रवासासाठी खर्च करायची आहे, पण याचा वापर तुम्ही तुमच्या गरजेनुसार इतर शैक्षणिक खर्चासाठीही करू शकता. अर्ज कसा करायचा? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही गव्हर्नमेंट स्कीमसाठी अप्लाय ऑनलाईन कसं करायचं? काळजी करू नका, प्रक्रिया खूपच सोपी आहे. सरकारने यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. खाली काही स्टेप्स दिले आहेत. एक, ऑनलाईन पोर्टलवर जा. महाराष्ट्र सरकारच्या महाडीबीटी पोर्टलवर महा dot Maharashtra dot gov dot I एनची link जा आणि तुमचं अकाउंट तयार करा. दोन, योजनेची निवड करा. पोर्टलवर उपलब्ध असलेल्या योजनांमधून ही योजना निवडा. याचं नाव कदाचित विद्यार्थी प्रवास भत्ता असेल. तीन, फॉर्म भरा. तुमची वैयक्तिक माहिती, शाळेचं नाव, घराचं अंतर आणि बँक खात्याचा तपशील भरा. चार, कागदपत्र अपलोड करा. आधार कार्ड, शाळेचं प्रमाणपत्र आणि निवासाचा पुरावा यासारखी कागदपत्र अपलोड करा.
पाच. फॉर्म सबमिट करा. सर्व माहिती तपासून फॉर्म सबमिट करा. यानंतर तुम्हाला एक अर्ज क्रमांक मिळेल, जो तुम्ही जपून ठेवा. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणं शक्य नसेल, तर तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात किंवा शाळेत संपर्क साधा. तिथे तुम्हाला ऑफलाईन अर्जाची प्रक्रिया समजेल. योजनेचे फायदे काय आहेत? ही योजना विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी खूप फायदेशीर आहे. चला, याचे काही प्रमुख फायदे पाहूया. आर्थिक मदत. दरवर्षी सहा हजार रुपये मिळणं ही मोठी गोष्ट आहे, विशेषतः ग्रामीण भागात जिथे उत्पन्न मर्यादित असतं. प्रवास खर्चात बचत. प्रवासासाठी लागणारा खर्च कमी होईल, ज्यामुळे पालकांवरील आर्थिक ताण कमी होईल. शिक्षणाला प्रोत्साहन. लांब अंतरामुळे शाळा सोडणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी होईल. सुरक्षित प्रवास. ही रक्कम वापरून विद्यार्थी बस किंवा इतर सुरक्षित वाहतुकीचा वापर करू शकतात. योजनेची तुलना इतर योजनांशी. महाराष्ट्र सरकारने याआधीही अनेक शैक्षणिक योजना आणल्या आहेत, पण ही योजना काही बाबतीत वेगळी आहे. खाली एक तुलनात्मक तक्ता देत आहे, ज्यामुळे तुम्हाला याची खासियत कळेल. योजनेचं नाव, लाभ, पात्रता, रक्कम. शाळा प्रवास भत्ता योजना. प्रवास खर्चासाठी आर्थिक मदत. पाच किमीपेक्षा जास्त अंतरावर राहणारे विद्यार्थी, सहा हजार रुपये वर्ष. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती. मुलींसाठी शिष्यवृत्ती. पाचवी ते दहावीच्या मुली, पाच शून्य शून्य एक शून्य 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 रुपये महिना. लाडकी बहीण योजना. महिलांसाठी आर्थिक मदत. एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला, पंधराशे रुपये महिना. हा तक्ता पाहता ही योजना विशेषतः प्रवासाच्या अडचणींवर लक्ष केंद्रित करते, ज्यामुळे ती इतर योजनांपेक्षा वेगळी ठरते. काही गोष्टी लक्षात ठेवा. ही योजना खूपच फायदेशीर आहे, पण काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अर्जाची मुदत. योजनेच्या अर्जाची अंतिम तारीख तपासा. महाडीबीटी पोर्टलवर याबाबतची माहिती मिळेल. खात्याची सक्रियता. तुमचं बँक खातं आधारशी लिंक असावं, नाहीतर रक्कम जमा होणार नाही. कागदपत्र. सर्व कागदपत्र व्यवस्थित स्कॅन करून अपलोड करा. चुकीची कागदपत्र अर्ज रद्द होण्याचं कारण ठरू शकतात. या योजनेमुळे काय बदल होईल? ही योजना खरंच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी गेम चेंजर ठरू शकते. लांबचा प्रवास, खराब रस्ते आणि वाहतुकीच्या सुविधांचा अभाव यामुळे अनेक मुलं शाळेत जाणं टाळतात. पण आता या सहा हजार रुपये असिस्टन्समुळे त्यांना नियमित शाळेत जाता येईल. यामुळे त्यांचं शिक्षण अर्धवट राहणार नाही आणि त्यांच्या भविष्याला एक नवी दिशा मिळेल. तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल? तुमच्या गावात किंवा परिसरात अशी किती मुलं आहेत ज्यांना याचा फायदा होऊ शकतो? तुमचे अनुभव किंवा विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका.